मित्रांनो, आता मला फोन आलता, म्हणे बंधू तुमच्या टपरी मागं कोणीतरी कचऱ्याला आग लावली म्हणे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आग लावली म्हणजे त्या कचऱ्याला म्हणजे खूप प्रदूषण होणार. मला लवकर अर्जंटमध्ये जाऊन तिथं पाहणं आहे आता आग किती भयानक लागली आणि किती लागली. आता मी तुम्हाला लाईव्ह घेऊन जातो, लाईव्ह. आता मला मोबाईल एका हाताने धरून अशी काही गाडी चालवता येत नाही, त्याच्यामुळे मी मोबाईल खाली ठेवतो आणि मग गाडी चालवतो. कसं पडलं झडलं तरी काम आहे की नाही. तुम्हाला तिथं आता स्पॉटवर जाऊन दाखवतो. आता मोबाईल इथे ठेवतो. चलो आप मेरे साथ में. आईला कोण लावली आग आता पाहतो आता, आहे की नाही बरं. प्रदूषण, नुसतं प्रदूषण. अरे हा यार मित्र होते तिथे आग लावेल बा. अरे यार. ही आग मित्रांनो खरंच ना, ही काय आग लावली नाही इथं. अरे बाप रे बाप, काय लोक आहे राव मित्रांनो यार. हे अशी आग लावायला शोभते का बरं यायला? खरं सांगा तुम्ही. हा तुम्हाला दाखवतो पहा मी आता. हे धुपन तर दिसत असेल तुम्हाला कदाचित. ह्या पहा मित्रांनो, किती मोठी आग लावली. आता ती जळून जळून आहे ना आता या बा नुसतं धूर धूर उठलेलं आहे आता. आता मला सांगा तुम्ही, आता पेटत पेटत कधी समजा तिथपर्यंत गेलं असतं कदाचित आतमध्ये बिल्डिंगच्या तिकडं काही दुर्घटना व्हायची चान्सेस आहे की नाही. या पाय मोठ्याल्या मोठ्याल्या बिल्डिंग आता इकडं. म्हणजे आग काय साधारण आग नाही, म्हणजे हिनं एक मोठी हानी बी होऊ शकते. ते कचरा पेटवणाऱ्यांना मग विनंती बाबा हो, असं काही करा जाऊ नका यार तुम्ही, जेणेकरून आहे ना अशा काही दुर्घटना घडतील. अशा घटना टळल्या पाहिजे. उलट वाटलं तर कुठं आग लागेल असली तर तिथे ना तुम्ही आग विझवाचं काम करा, बरोबर आहे की नाही. आता ही कचरा आता तुम्हाला सांगतो मित्र, मातीतला कचरा आहे, पन्न्या याच्यामध्ये काही गोळ्या औषधाचा पण वास येऊ राहिला. तुम्ही एक पिक्चर पाहायला बी असाल सलमान खानचा. आता हे जे धुरातून आहे ना मला आहे ना पूर्ण म्हणजे रब्बल तुम्हाला सांगतो पन्नी काही केमिकलचा वास येऊ राहिला. आणि अशा या धुराच्या वासानं काही लोक बिमार पडले होते मित्र हो. इकडंच येऊ राहिला वाटतं वाऱ्यानं. त्याच्यामुळे ना तुम्हाला सांगतो मी, अशा काही घटना कुठं दिसल्या, काही नजरा पडल्या याचं कचऱ्याला आग लागलेली, प्लीज करून ते विझवा आणि प्रदूषण टाळा. कारण आपल्या सरकारनं आधीच म्हणजे सतर्क राहिले की ह्या वेळेस काही टायर टूर काही पन्न्या कागद जाळून प्रदूषण पसरू नका, जेणेकरून सामान्य लोकांना त्रास झाला होणार. कारण काही काही लोकांना बिमाऱ्या मित्र हो बऱ्याचशा आहे, त्याच्यात दम्याची बिमारी म्हणजे ही सगळ्यात खतरनाक बिमारी. आणि असा धूर जो आहे ना, आता हा धूर हवेद्वारे आहे ना असा तिकडं कुठं असं रोडावर तिकडं चालला, आता तिकडून गाड्या मोटरा वाहत राहतात पहा तिकडं. अबे इथून आहे का काही पाय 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 लोक पण जात राहतात. तर मित्र हो, त्या ज्यांना कोणाला एखाद्याला बाय चान्स दम्मा गिम्मा असला तर या धुरानं त्याला आणखीन श्वास त्याचा रोखू शकतोय आणि कदाचित काही दुर्घटना बी घडू शकतोय, त्याच्या जीवाला धोका राहू शकतोय. तर असं काही कचरा कुठं पेटू नका यार, प्लीज करून विनंती आहे तुम्हाला. आता मी हा व्हिडिओ बनवता माझा हाच मकसद आहे की तुमच्यापर्यंत हा मॅसेज पोहोचला पाहिजे. या अशा काही कुठं घटना तुम्हाला दिसल्या तर त्या विझवा.
नाही तर मग तुम्ही कोणी काही पेटवत असेल तर त्याला टोका, ती घटना घडणार नाही, टळन ती, कमसे कम काही विजा होणार नाही कुठं. आता मी एवढ्या धुरात लाईव्ह तुम्हाला आता व्हिडिओ बनवून दाखवू राहिलो. या मी आता धावत धावत गाडीवर आलो, तुम्ही पाहिलं ना, ती आपली शाईन तिकडे उभी. कचऱ्याला आग नका लावा जाऊ यार, कशाला असं करत राहता? काय काय भेटतं तरी? हा ते कचरा आहे, महानगरपालिकावाली येते गाडीत भरून तिकडे लांब नेऊन टाकतात ते, बरोबर आहे की नाही? मग त्यांचं ते काम करतात ना, आपण का बरं अशी रिकामी कामं करायची, आहे की नाही? आपण सामान्य नागरिक आहे, सामान्य राहायचं, असे रिकामे कामं नाही करायचे जेणेकरून कोणाला काही त्रास होईल, आहे की नाही मित्र? बस आता व्हिडिओ बनायचा मुद्दा माझा संपलेला आहे. मित्र, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक आणि कमेंटमध्ये सांगा. आणि जास्त आवड असेल तर बाबा सबस्क्रायबर बी काय म्हणताला ते करा. मला म्हणता येत नाही, माझ्या बायकोले मला नाव ठेवती, तुम्हाला म्हणता येत नाही तर ते म्हणा जाऊ नका. मित्र, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या. चला मग काय हरकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.